हाय फ्रेंड्स, मी नित्यांची मम्मा. तर आज मी बनवते, ही बघा ही पापडी आहे, त्याची भाजी दाखवते मी तुम्हाला. ही बघा, तर आता मी इथे कढई ठेवली आहे गरम करायला. त्याच्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. आजपर्यंत तुम्ही शेवची वगैरे भाजी खाल्ली असेल, तर आज आपण बनवूया पापडीची भाजी. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं. हे बघा, जिरं छानपैकी फुललं की नंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा. कांदा छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचे. हे बघा, कांदा छानपैकी आपला फ्राय करून झालाय. आता थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट घालायची, थोडंसं हिंग. आता हा टोमॅटो घालायचा. आता हे सगळं छानपैकी पुन्हा फ्राय करून घ्यायचं.
टोमॅटो एकदम विरघळेपर्यंत आपल्याला तो फ्राय करायचा. तर हे बघा, हे छानपैकी फ्राय झालं आपलं की आता मसाले घालून घेऊया. मसाल्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं मालवणी तिखट, थोडी काश्मीरी लाल मिर्च, थोडी धना जिरे पावडर. आता हे बघा, हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला याच्यामध्ये एक चमचा दही घालायचं. हे बघा, अशा प्रकारे दही पण मिक्स करून घ्यायचं. हे बघा, किती छानपैकी तर्री आली आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला पाणी घालायचं त्याच्यामध्ये. हे बघा, तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे ना त्या प्रकारे पाणी घाला. आता वरून कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. मीठ घालताना जरा जपून घाला, कारण पापडीमध्ये पण मीठ असतं. मसाल्याची जेवढी क्वांटिटी आहे ना तेवढंच मीठ घाला, म्हणजे अंदाज बरोबर येईल. आता ह्याला आपल्याला छानपैकी उकळून घ्यायचं. तर हे बघा, छानपैकी उकळी आली आहे. तर आता ही उकळून आपल्याला थंड करून घ्यायची, थंड म्हणजे कोमट करून घ्यायची आणि मग नंतर आपल्याला त्याच्यामध्ये ही पापडी घालायची. जर गरम गरम ह्याच्यामध्ये घातली ना पापडी तर पूर्ण गाळ होऊन जाईल. म्हणून ज्यावेळेस आपल्याला आता खायचंय त्याच्या दोन मिनिटं आधी फक्त कोमट असं त्याच्यामध्ये हे पापडी घालून घ्यायची.
आता हे जरा कोमट झालं की मग नंतर मी पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारे मी आता ह्याच्यामध्ये पापडी घालून घेतली. अशा प्रकारे आपली ही पापडीची भाजी रेडी झाली. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. बाय बाय सगळ्यांना.